आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या समाजकल्याण समितीच्या माजी सभापती, माजी नगरसेविका सौ स्नेहलताई सचिन सावंत यांच्यासहित सांगलीतील चार दिग्गज माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक सचिनदादा सावंत, माजी नगरसेविका सौ स्नेहलताई सचिन सावंत, माजी नगरसेवक अभिजित भोसले, माजी नगरसेविका नसीमा नाईक आणि सामाजिक कार्यकर्ते राज्याक नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी श शरद पवार पक्षाला हादरा बसला आहे. सामाजिक स्तरावर कामं मार्गी लावण्याकरिता तळागाळातील प्रश्नांची जाण असलेले कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस परिवारात सामील होत आहेत, याचा आनंद आहे. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या माजी नगरसेवकांचे पक्षात स्वागत करत शुभेच्छा दिल्या आहेत. पक्षप्रवेश केलेले सावंत दाम्पत्य, भोसले आणि नाईक हे ताकदवान नगरसेवक आणि जनाधार असलेले स्थानिक नेते आहेत. स्वतःच्या जनसंपर्क आणि विकास कामावर त्यांनी या प्रभागांमध्ये आपली मोठी ताकद निर्माण केली आहे. निवडून येण्याची क्षमता आणि सर्व अशा पातळीवर आघाडीवर असणाऱ्या या नेत्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपमधील उमेदवारांची निश्चितीबाबत सुरू असलेला घोळ आणि नवे जुने याबाबतची गटबाजी यामुळे उमेदवारी जाहीर करण्यास होत असलेला विलंब यामुळे दिग्गज नगरसेवकसुद्धा भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे.